महाराष्ट्राचे लाडके गायक संतोष लांडगे यांची सम्यक कला मंचाच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी बिनविरोध आणि आदराने निवड करण्यात आली आहे. संतोष लांडगे हे संपूर्ण महाराष्ट्रातील समाज प्रबोधन कार्याचे अतिशय प्रसिद्ध आणि लाडके गायक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या या गाण्यांमध्ये नेहमी समाजाला एक चांगली दिशा दाखवली जाते. त्यांच्या गाण्यातून चांगल्या पद्धतीनं समाजाचं समाज प्रबोधन केलं जातं, म्हणून संतोष गायकवाड यांची संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे.
सम्यक कला मंच अध्यक्षपदी त्यांची बिनविरोध बिनविरोध निवड झालेली आहे. खऱ्या अर्थानं आज चळवळीची गरज आहे. खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय, अण्णाभाऊ साठे खऱ्या अर्थानं आपण बहुजन समाजामध्ये पेरणं गरजेचं आहे. आणि आज मला अभिमान वाटतो की साहेबांची या ठिकाणी निवड झाली. खऱ्या अर्थानं साहेबांना मी एक विनंती करतो की आपली निवड जरी झाली असेल, परंतु डॉक्टर बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज आपण या ठिकाणी पुतळ्यापाशी थांबलेलो आहे आणि आपला एक लढा आहे. मातंग समाज म्हणून मी या ठिकाणी सांगतो की ल लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा या मागणीसाठी देखील आपण त्या ठिकाणी लढावं हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यांची पुणे जिल्ह्याच्या सम्यक कला मंचाच्या पदी नियुक्ती करण्यात आली, त्याबद्दल त्यांना सम्यक कला मंचाच्या वतीने, दिलीप गायकवाड यांच्या वतीने, सम्यक न्यूजच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. सन्माननीय संतोषजी लांडगे साहेब यांना लाख लाख शुभेच्छा.
सम्यक कला मंच पुणेच्या वतीनं मी गायक संजय शर्मा दोन शब्द असे सुचवत आहे की आज ह्या ठिकाणी सम्यक कला मंच बऱ्याच वर्षापासून स्थगित झालेलं होतं, पण आजच्या तारखेमध्ये सम्यक कला मंच हे नवीन सभासदांच्या स सहवासाने परत आज जागृत झालेलं आहे आणि बिनविरोध निवड झालेली आहे आमची संतोष लांडगे साहेबांची अध्यक्षपदी. तर ही संघटना त्यांनी शेवटपर्यंत अशी टिकवावी, शेवटपर्यंत असं सर्वांना मार्गदर्शन मिळावं आणि नवीन नवीन कलावंतांना चांगल्या चांगल्या स्टेजच्या माध्यमातून त्यांचं प्रसारण व्हावं अशी माझी विनंती.
मी गायक संतोष लांडगे गेली पंचवीस तीस वर्षापासून मी आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहे. गाण्याच्या माध्यमातून आम्ही समाज प्रबोधनाचं काम करत आहोत. परंतु यावेळेस आमच्या आदरणीय दिलीपजी गायकवाड साहेब, त्यानंतर जावळे साहेब, त्यानंतर विशू कावळे, विजय कावळे, संजयजी शर्मा यांनी विचार करून मला जे आज बिन बिनविरोध सम्यक कला मंचाचं कारभार जो मला माझ्या डोईवरती टाकलेला आहे आज, तो मला पूर्णपणे आणि चांगल्यापणे तो स्वीकारण्याचं मला काम त्यांनी दिलेलं आहे आणि तो चांगल्यापणे तो सुरळीतपणे मी मार्गी लावण्याचं काम करेल आणि संघटनेशी मी प्रामाणिक काम करेल, हेच मी बोलून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध.